हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, मी पायल लिमगिरे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपले यूट्यूब चॅनल पायल ब्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसं आहे सर्वजण? मस्त मजात ना? मी सुद्धा खूप मस्त आणि मजात आहे. सो मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की मी गावाला आली, तर आता मी आली माझ्या मामाच्या घरी. तर माझ्या मामाचं आणि मम्मीचं गाव ना म्हणजे एका गावातच राहतात ते. तर सो मम्मीचं घर ना खाली आहे आणि गावात आहे आणि मामाचं घर इथं वरती आहे. तर आम्ही आता इथं मामाच्या घरी आलो आहे. तर इथं बघा मोटर चालू केली आहे, कारण ना खाली तुरीला पाणी सोडले. सो आता आम्ही जाणार खाली रानात, कारण शेरडं वगैरे सोडलेत. मग आईसोबत आम्ही सगळेजण जाणार आहे आणि मस्त एन्जॉय करणार आहे. खूप दिवस झालं मी अशी रानात गेली नाही. तर इथं तुम्ही पाठीमागं रान बघताय ना, इथं जायचं आहे आणि शेरडं आता आईने सोडले. तर आता आम्ही सगळेजण जाणार आहे खाली आणि मस्त एन्जॉय करणार आहे. तर इथं बघा माझ्या पाठीमागं ना महादेवाचं मंदिर आहे, तर तुम्हाला मंदिरसुद्धा मी दाखवीन. हे बघा इथं मामाच्या घराच्या पाठीमागं ना महादेवाचं मंदिर आहे, खूप मस्त मंदिर आहे. तर तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की पूर्ण मंदिर दाखवीन. सो आता आम्ही चाललो आहे खाली. तर आईने शेरडं बघा सोडलेत आणि इथं चंबूर चालू आहे, खाली तुरीला पाणी लावलेलं आहे. सो चला आता जाऊ आपण खाली. तर हे बघा आईने शेरडं सोडलेत.
आणि आईनं मिस्त्री पण घातली बघा.
<laughs> किती आहे ते आई शेरडं?
किती 4, 4, 8, 11.
हे माझी आजी आहे, मी आई म्हणते माझ्या आजीला. मला लहानपणापासूनच सवय झाली बरं का आजीला आई म्हणायची. तर पप्पा पण असतात आईसोबत शेरडं राखायला.
आईचा नवीन बिझनेस शेड.
आईचं बिझनेसच आहे.
पैसाच पैसा आहे आई बाई.
तर हे बघा पिल्लू आली, मामाची मुलगी आहे ही,
50-50 हजार रुपये घेतले.
उगाच नाव ठेवलं नाही लक्ष्मी.
मस्करीच करते.
50-50 हजार.
आमच्या घरातला अंबानी.
झाले का मग?
होय.
चला मग जाऊ खाली. कुठे कुठे राखते आई शेरड?
जाय तिकडे तिकडे.
मळ्यात.
अख्खा वर कुठे आपलाय?
मळ्यात राखते.
म्हणजे की कुठल्या साईडला?
वर कुठे आपलाय?
आणि ते काय लावले तिथं खाली?
बाजरी.
बाजरी.
बाजरी आहे तिथं खाली.
इथं केळीची बाग आहे, त्याच्यात घाण लय झाले तर.
केळीची किती लावले? दोनच आहे ती. हा <laughs> दोनच झाड आहे ती.
आणि बाग म्हणतीया.
हे दोन झालं, त्याला पाणी असते 100-200 झाले. ते चार
पाणी नाही ना, पण लागायला लागले. सोबत मी स्टोल घेऊन आले, मम्मीनी पण आली स्टोल. बुग्गू नाही, बुग्गू गेलाय पप्पांसोबत खाली गावात गेलाय.
झोप आली ना तुला? झोप आली हो मन झोपते ना तू? गुड बॉय आहे ना तू? तर इथं बघा तुरी लावली, किती मस्त आली तुरी. तुरीच म्हणतात ना आई ह्याला, तुरीची डाळ. मला काय एवढं शेतातलं माहित नाही बरं का, आईला विचारून सांगते मी. <laughs> आई तिथं शेरड राखते आणि ती दोघी बघा तिथं येते. किती गवत झाले, मला तर भीती वाटते. किती गवत आहे, तुला भीती वाटत नाही का असल्या गवतात ना?
अंबानी आपला घरचा.
<laughs>
अंबानी घ्यायचा नाही
ती बघा तिथं चिंचेची झाड आहे. चिंच घेतली का? मला घे ना माझ्यासाठी. बुगूला झोपून आली आता. वारुळ
तिकडे कशाला खालती जाऊन देते आई?
किती जवळ उभा राहिलाय, भीती वाटत नाही का? मला दे की दुसरी घे ना, ते तसले पिकलेले असतात ते.
पिकलेल्या नाही त्याला.
खोकला येतोय तरी पण चिंच खाते बा. कच्ची जायते अजून पिकली नाही ती. 2-3 झाडं आहे ते. शेरडांसाठी बरं आहे ना मम्मी, किती गवत आहे. आई काय करते तिकडं? आतमध्ये किती केली आहे?
पैसा उडाकत्या.
<laughs> ससा आहे वाटतं तिथं, सस्याचं घर आहे तिथं. हाय का तिथं?
गेला झाला दुसरं.
घर आहे वाटतं तिथं सस्याचं तिथं. बा किती उंच आले, एकदम माझ्या डोक्याला टच होते. एवढी मोठी आणि लांबडी तुरी आली, किती मस्त वाटतंय. खरंच खूप भारी वाटतं गावाला आल्यावरती. आणि रानात तर खूपच भारी वाटतं फिरायला. तर हे सगळं व्ह्यू ना खरं सांगते गावालाच तुम्हाला बघायला भेटणार. किती सुंदर दिसते इथनं व्ह्यू बघा. खरंच गावाकडे सारखी मज्जा कुठेच नाही. आणि वारस पण सुटले सगळीकडं ना, फक्त हिरवं हिरवं दिसते, किती छान दिसते. आणि ढग तर किती सुंदर दिसतात, एकदम क्लिअर दिसतात असं ढग. हे बघा आंब्याचं झाड आहे. आता ह्या आंब्याला ना पहिल्यासारखे आंबे येतच नाहीत. लय म्हणजे लय जुनं झालं हे झाड. आम्ही लहान होतो ना तेव्हापासून हे झाड बघतोय. तर आता आंबे द्यायचं <laughs> म्हणजे बऱ्यापैकी कमी आलंय, जास्त आंब नाही येत ह्या आंब्याच्या झाडाला. तर इकडं बघा विहीर आहे, विहिरीत पाणी किती आहे
कमी वाटतंय जरा.
विहिरीत आता वड्याला पाणी नाही.
आणि वड्याला सुद्धा खूप पाणी बरं का. तिकडं वडा आहे आणि इकडं विहीर आहे.
इथं जागी
कुठनं येईल का जाता तिथनं?
मी वड्यातनं जाऊन आली आता पाणीत.
इथनं जाता येतं का?
तिकडून जरा बारकं
ह्याच्या उभा राहा की काट्यात.
बर बर. तर हे बघा इथं बंधारा आहे आणि पाणी किती वाहून चाललंय बघा, किती भरपूर पाणी आहे. पावसामुळं ना भरपूर पाणी झालंय बंधाऱ्यात बघा. तर हे बघा इकडं ऊस लावलाय, ह्या रानामध्ये आताच ऊस लावलेला आहे. आणि इकडं मग काय, तर इकडं चिकूचे झाडं आहे ती 2-3 आहे ती लाईनीने चिकूचे झाडं, 1 2 हे तिसरा, आणि तिकडं म्हणजे 3-4 झाडं आहे ती. सीताफळची पण झाडं होती बरं का इथं, पण काढून टाकली ती. तर आता मी चालली मामा मामीकडं. तिकडं ना त्या रानात तुरी लावले, मग तिथं दारं धरतात, तिकडं जाते आता मी.
हे आमचे बकरे आहे. तर हे बघा, ह्याला ही मारण्यासाठी, ह्याची रक्षा करण्यासाठी ही असतं, बघू शकता.
मारण्यासाठी काय रक्षा करण्यासाठी? अयो किती डेंजर आहे, अंगावरच येते,
स्वतःची रक्षा करण्यासाठी हे असतं. ही जोरात लय लागते तर मस्त काय.
किती मोठे.
हम्म.
तर इकडं आहे इथं बघा मामा मामी, तुरीच आहे. काय काढतात?
हम्म.
काँग्रेस काढतात का?
हम्म.
काँग्रेस का काँग्रेस? मामी सरप्राईज.
बाय.
झोपला का काय?
मग का काय नाही बघ, व्हिडिओ चांगला बनवते.
काय करताय?
तो दडून बसली ती मामी.
<laughs> मामा काय करतात तिकडं? काँग्रेस. आणि दीदी मॅडम कुठे आहे? किती एकर आहे मामी तुरी?
तुरी हाय की 2.5 एकर,
2.5 एकर. आणि मका?
मका 2 एकर.
आणि तिकडं ऊस लावलाय का? अजून आला नाही, आताच लावलाय.
आत्ताच लावला. जे माझ्या कोणान परत दाखव, मी बोललेली तसं.
आता <laughs> हाय असंच टाकणार आहे व्हिडिओ, हाय असंच टाकणार आहे.
ए गा बस.
तिकडे बघा मोर आहे, झूम करून दाखवते किती सुंदर आहे. जवळ गेल्यावरती ना पळून जाईल तो, आतमध्ये चालला आता. आणि इकडं आंब्याची झाडं आहे ते, हे आमची नाहीत बरं का, दुसऱ्यांच्या इथे. हे इकडचं सगळं रान मामाचं आहे. इकडं गुरं बांधलेत. सो आता चालली मी घरी. तर आता चालली मी घरी, खूप वेळ झाला, बुगू पण उठल आता, म्हणजे की तासभर झाला असेल बुगूला झोपून. आणि फोनमधली चार्जिंग सुद्धा संपली. वारं खूप सुटलंय, तुम्हाला आवाज ऐकू येत असेल. तर हे बघा हे मामाचं घर आहे आणि इथं टाकी आहे. हे बघा कोंबड्याचे छोटे छोटे पिल्ल.
बुग्गू आणि पप्पा तिथं झोपलेत. माणसं आणलेत बघा, कवळीच इथे अजून.
तिथे ठेव, तिथे ठेव वर.
आहे काय झालं? काय काय झालं?
कुठे काय
काय झालं? काय एवढं दुःख?
पिल्लू नेलं घाले.
पिल्लू कोंबडीचं ना एक पिल्लू नेलं घारीने, तर आईला दुःख व्हायला लागलंय. आता आपण किती माणसं होतो तरी पण
आता हार हार म्हणतो तिकडं ऐकतो इथं पण.
हाड हाड.
हार हार हाड हाड हाड.
पाणी केला निमन केला.
आता लय मोठा पाप झाला. दीदीची एकादस होती आणि कुरकुरे खाल्लं. आता तुटली एकादस, खा आता. संध्याकाळ झाली की आता काय होतं आई ना, दुसऱ्या दिवशी खात्यात का? झाला आता तुटला उपवास.
सायकल चालवाय, सायकल घेऊन येतो, चल.
खाय नाही का पिल्लू? नको तुला बस. तुझं नेहमी म्हणजे एकादस धरते का तू नेहमी?
होय.
असं का? बर.
मम्मीची पण एकादस असते.
आईची.
आई तुझी पण एकादस असते. जाऊ दे आता, चुकून झालं, देव माफ करताय ना चुकून झालेलं.
आई उगायला नको. बरं आहे अर्धी.
आजीला बाय बाय कर की पिल्लू. Bye bye. आपली मका बघाय कधी जायचं मम्मी?
पकड जाम जाम पकड, मी सोडणार आहे.
मम्मी आपली मका बघायला कधी जायचं? आता जायचं? चला मग लवकर. पप्पा चला की. बाय. दिदूला सेकंड कर.
सेकंड कर, सेकंड करा.
<laughs> कसं करतय? Good bye. चला आता आपण नानीच्या रानात जायचं.
बाय बाय करते.
मी त्याला काकाला
बाय बाय
चल.
खेळायचं कर उद्या उद्या.
करू दे की बाय बाय.
लागला नाही मला तिथं तिकडे जायचं, अवघड झालंय.
तर आता आम्ही चाललोय रानात. मम्मी म्हणजे की आमच्या रानात चाललोय. तर रानात मका लावली, तर बघायची की मका कुठंपर्यंत आली ती.
दोन कुकरला टाइम लागेल.
बुगू कसं बसलाय बघा.
सगळ्याच घेऊन जाईल.
पिल्लू जाम पकडलंय ना,
तिकडे तिकडे आपण यायला नको.
ढग किती छान दिसतात बघा. तर सगळीकडं ना मक्काच आहे फक्त. तर इकडं बाजरी आहे. तर हे बघा, ही आमची मका आहे. ही दोन्ही पण रान 1 एकर आहे ना, एक हा 1 एकर 15 गुंठ.
1 एकर 15 गुंठ.
तर किती उंच आली बघा मका, डोक्याला लागते आता, डोक्यापेक्षा पण उंच झाली, लयच उंच झाली आहे ना मम्मी. तर ह्या बाजूला ना बघा कणसं आलेत आणि ही ना नंतर लावले, त्याच्यामुळे इकडं अजून कणसं आली नाही ती. किती मस्त आलेत बघा कणसं. थांबा की माझ्यासाठी, किती पुढं पुढं चाललाय.
किती वेली घालायला घेतो की.
आधीच केस गायला लागलेत. तर त्या लिंबापर्यंत आहे बघा.
दोन.
आणि इकडे पप्पा, इकडे कुठेपर्यंत आहे?
ठीक आहे, खाली आपली आधी मोर खाली.
ही पूर्ण आपलीच आहे का?
हो.
ही नाही, ही नाही.
अच्छा, ही नाही बरं का, इकडं इथपर्यंत आमची आणि हे पण आमची.
काटा काटा. ही आमच्या जेवायचं.
तर ह्या मक्याला ना अजून कणसं आली नाहीत, एकदम कवळी कवळी दिसतात. तर हे बघा, आता उद्या सायल जायची हॉस्टेलला, मग तिच्यासाठी पॅकिंग वगैरे करायची. आणि ह्याच्यात तिच्या आवडीचं सगळं काही जे काही तिला आवडतं खायला ते सगळं ह्यांनी आणले आता मसोडवरून. आता बॅग पॅक करायची. आता आम्ही वरून खाली आलोय. तर हे बघा ह्याची बॉडी <laughs> चांगले झालेत ना?
ढोलवा.
मागणं दादा.
दिसतंय की. आता पोहे बनवायचे आहेत, मॅडमला पोहे खायचे आहेत, त्यासाठी आता मम्मी पोहे बनवते.
दिवाळीला किती तारीखेला आहे का?
बघू तू काय करते इथं? खाऊ खाते तू? काय खाते?
आता पुढच्या.
हे बघा, रवीसाठी आणि सायलसाठी लाडू बनवलेत मम्मीने शेंगदाण्याचे. आणि इथं पॅकिंग चालू आहे. आणि हे बघा किती फिरतोय, नुसता फिरतोय, नुसता फिरतो. हा
हाय म्हणा.
हो म्हणतोय अजून. कसे झालेत लाडू?
पॅन्टचा कलर पण
एक नंबर.
एक नंबर झालेत.
मला कटाळा
सो चला आता मी लाडू भरून घेते दोघांसाठी. ते बघा सायलसाठी खाऊ आणलाय, तर ही बुगू घेऊन फिरायला लागलाय. ते आपलं नाही पिल्लू, पप्पाने मावसाठी आणलंय ही. तू चॉकी खा, चॉकी. हा चॉकी खा तू. तर सायल ठेव ही आधी पहिलं बॅग मध्ये ठेवू, नाही तर बुगू घेईल सगळं. मामाला सांग, मामाला सांग, ते फोडून देतात. चॉकी दे मामापाशी, मामा देतात तुला खोलून. त्याला कुरकुरेच पाहिजे. देव बाप्पा का? अरे पिल्लू तसं नाही करायचं.
ही फाईल.
ओ कसा गुलाल लावायला लागलाय.
मीठ घेऊन मीठ घेऊन.
मामाला लाव, मामाला. तर हे बघा, पहिलं ह्या घरात जे भाड्याने राहत होते ना, त्यांच्या मुलांनी भिंत किती खराब केली. कोणाचं ब्रश आहे ही? तोंडात घालायला ती बरं का, नाही घालत तसं तोंडात. दी नानीला. तर एवढ्या रात्रीचे आम्ही चाललो आता गावात, ते पण लस्सी पिण्यासाठी, कारण सायलची इच्छा होती की मला लस्सी प्यायची आहे. आणि इथं वर कुठे ना खूप मस्त भेटते बरं का लस्सी. मग आता आम्ही रात्रीच्या किती वाजले असतील आता?
ठीक आहे एकदम.
8 वाजले असतील. आम्ही चाललो आता गावात लस्सी पिण्यासाठी. बुगू बा कसं झोपायची नाटकं करतोय.
हो बाबा, ही झोप झोप लवकर झोप.
तर तिकडं बघा आरती चालू आहे, इथं बघा कसं टाळ्या वाजवतोय देव बाप्पा.
झोप.